वापरतो कोण कोण वापरतं ऍप्लिकेशन? हात वर करा बरं. आता मग लय लोकांनी हात वर केले होते. कोण वापर? तुम्ही वापरता दादा? अजून कोण वापरतं? तुम्ही वापरता? पिंक शर्ट वापरता? या वर या. सगळ्यांनी व्यवस्थित ऐका, मी सगळ्यांना विचारणार आहे.
ॲप्लिकेशन वापरत असताना पहिले त्या ॲप्लिकेशन आपण ऑन करायचा आणि QR पहिले स्कॅनिंग करायची. स्कॅनिंग केल्यानंतर पहिले ती नालीची फोटो काढायची आणि मग ते नालीची फोटो काढून कुपाचे फोटो काढायचे. कुपा झाल्यानंतर पुढे आपण हे आता हे पॉईंट आहे, त्या पॉईंट पासून ह्या पॉईंट पर्यंत.
कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपली सफाई म्हणजे काय. आपण काही रोड साफसफाई करत असतील, काही गटार साफसफाई करत असतील आणि ते उचलणे आणि स्वच्छ ठेवणे एवढ्या मर्यादेतच आपलं काम आहे असा सार्वत्रिक समज आहे. आपल्या कामाचं मूल्यमापनही काय होतंय, कुठं कुठं कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत, किती ठिकाणी रस्ता स्वच्छ केलेला नाहीये. आपण जर कचऱ्याचे ढीग साचू दिले नाही तर आपलं काम चांगलं आहे. एवढ्याच मर्यादेत आपल्या कामाची व्याख्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपल्याला कधीही मुळात आपल्या कामामध्ये सुधारणा काय केली पाहिजे, आपलं मुळात काम काय आहे या बाबतीत आपल्यालाही कोणीतरी कर्मचारी समजून प्रशिक्षित करणं गरजेचं आहे. आपल्या नेमणुका झाल्यानंतर अशा पद्धतीचं कुठलंही प्रशिक्षण नसतंय. आपल्याला थेट झाडू हातात दिला जातो, साफसफाई करायला लावली जाते, परंतु आपल्याला इतर लोकांपेक्षा कमी आहे. त्याचं कारणच आहे की आपण घाणीमध्ये काम करतोय आणि त्यामध्ये आपण शहराची काळजी घेतोय पण आपल्या स्वतःची काळजी घेत नाही. मग त्यासाठी संघटना काम करत असेल, विभागातले HOD काम करत असतील, सांगत असतील, परंतु मुळात ही गोष्ट तुम्ही जाणून घेतली पाहिजे की आपण किती रिस्की ह्याच्यामध्ये काम करतो आणि एकाच प्रकारचं झाडून काढणं, रस्ता झाडून काढणं हे करावं लागत असेल तर त्यांनी स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे याचा अगोदर विचार केला पाहिजे. महापालिका सर्वतोपरी आपल्याला साहित्य देण्याचा प्रयत्न करते, परंतु आपणही कदाचित दुर्लक्ष करत असाल, कदाचित अज्ञानातून करत असाल, काही जणांना गैरसोयीचं वाटत असेल, परंतु त्या उपकरणं वापरायला आपणही, साहित्य वापरायला आपणही जास्त त्याच्यामध्ये जागरूक नसतो.
प्रशिक्षण ठेवलेलं आहे की तुम्हालाही तुमच्या कामाबद्दल आणि आपल्या महापालिकेबद्दल जास्तीत जास्त आपुलकी वाटावी. तुमचं काम म्हणजे फक्त तुम्ही काम करणं आणि पगार घेणं आणि लाड कमिटीचा लाभ घेणं एवढ्या मर्यादेत न राहता आपल्या कामाचीही प्रतिष्ठा वाढावी, आपल्याला स्वतःबद्दलही आपण जागरूक व्हावं. त्यासोबतच आता नव्याने आपल्या ज्या टेक्नॉलॉजी येत आहेत, ते आपण घरोघरी जाऊन कचरा संकलन करण्यासाठी वाहनं वाढवलेली आहेत, त्यामध्ये काही सफाई कर म्हणजे तुम्ही सगळे टेक्नोसॅव्ही आहात. रील पाहत असाल, व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, आपले फोटो कोणीतरी शेअर करतंय हजेरीसाठी, या सगळ्या गोष्टी घेत असताना आपण त्याचा कामामध्येही कसा वापर करू, तर त्यामध्येही आपल्याला प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आजचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. मला सांगितलं होतं त्या पण सर्वांनी लक्ष देऊन ऐकावं आणि त्या पद्धतीनं आपल्या कामामध्ये उद्यापासून बदल होईल याची काळजी घ्यावी. आपल्याला प्रशिक्षणाबद्दल शुभेच्छा. धन्यवाद.
कुठं बसवले? तर प्रत्येक घरावर बसवलंय का तुमच्या इथं? घरावर आहे. त्यानंतर कुठं कुठे घरावर बसवलंय. त्यानंतर मग तुमच्या झाडां हद्दीमध्ये आहे, आहे का झाडां हद्दीत? झाडां हद्दीत आहे. आणि त्याचबरोबर नाल्यांचे जे काही हद्दी आहेत तर तिथं बसवण्यात आलेले आहे. तर मग ह्याचा उपयोग कसा करायचा? मग हे टाइप्स मी मला सांगितले की बाबा स्ट्रीट स्वीपिंग म्हणजे झाडां हद्दीमध्ये जे काय आहे तर त्यासाठी.
प्रशिक्षण देण्याबाबत मार्गदर्शन होतं आणि त्यांची IC सुद्धा करण्याचे मार्गदर्शन होतं. त्या अंतर्गत महापालिकेनं आज स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी खास प्रशिक्षण नेमलं आणि सदर प्रशिक्षण हे Local Self Government, All India Local Self Government यांच्यामार्फत घेण्यात आलेले आहे. आणि सदर All India Local Self Government ही शासनानंच नियुक्त केलेली एक संस्था आहे आणि तिच्यामार्फत स्वच्छता कर्मचाऱ्यांचं मुख्यतः त्यांचं स्वच्छता करताना आरोग्य, स्वच्छता करताना घ्यायची काळजी, स्वच्छतेबाबतचे मार्गदर्शन, हायकोर्टा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स, स्वच्छतेच्या गाईडलाईन्स, या सगळं त्याच्यात त्यांना मार्गदर्शन. त्यांना फक्त आपण झाडू हातात देऊन स्वच्छताच करत होतो, पण त्याचं जे सायंटिफिक जे काही गोष्टी होतात ते पण त्या लोकल सेल्फ मार्फत करण्यात आलेले आहे. त्याचं आजपासून प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. आज माननीय आयुक्त श्री डोईफोडे सरांनी त्याचं उद्घाटन करून कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात झालेली आहे. आणि शहरातील जे कर्मचारी स्वच्छतेचे आहेत जवळपास 400 ते 500 आणि कचरा उचलणारे ते 300-400 असं त्यांच्या टप्प्यामध्ये 2 दिवस हे प्रशिक्षण चालणार आहे.
त्यांना काही PPE kit वगैरे दिले?
हां, त्यांना आवश्यक असणारे PPE kit देण्यात आले, परत ड्रेस कोड देण्यात आलेला की जेणेकरून स्वच्छता करताना मोर पर्टिक्युलर रात्रीच्या वेळेस त्यांना फ्लोरोसंट पट्टे असलेले ड्रेसेस देण्यात आलेले, त्यामुळे स्वच्छता कर्मचाऱ्यांचे जे रात्रपाळीमध्ये कामं करतात त्यांना सुरक्षेचे एक सुरक्षा त्यांना मिळू शकेल.
13 तारखेला स्वच्छता कर्मचाऱ्यांचा मोर्चा आहे.
13 तारखेला स्वच्छता कर्मचाऱ्यांचा मोर्चा आहे आणि 14 तारखेला काम बंद आंदोलन आहे. त्या प्रकरणात श्री शिंगे जे आहेत, जे मनपा कर्मचारी युनियनचे अध्यक्ष आहेत, त्यांना आज 12 तारखेला बोलवलं होतं, परंतु ते काय आज उपस्थित झाले नाही. तसंच मी उद्या 13ला त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या काय मागण्या समजून घेऊन सोडवण्याचा महापालिका प्रयत्न करते.
सर, हे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टरकडून आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी नाही का सर हे स्वच्छता?
कशाबद्दल?
हेच आरोग्य प्रशिक्षण दिले कॉन्ट्रॅक्टर.
नाही, आरोग्य महापालिका कॉन्ट्रॅक्टरनं तर जे काय टेंडर कंडिशनप्रमाणे सुविधा पूर्ण त्यांची गरजच आहे आणि त्या व्यतिरिक्त महापालिकेचे जे दवाखाने तिथं त्यांची आरोग्य तपासणी करते. स्वच्छतेबाबत म्हणजे साफसफाई करताना त्यांनी काय गाईडलाईन्स घ्यायला पाहिजे, कारण काय महापालिकेतलं कुठलंही काम हे एक सायंटिफिक असते, एक इंजिनिअरिंग काम असते, ते त्यांना अनुभव त्यातून मिळावा हा त्यामागचा उद्देश आहे.